नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात मऊसूत आणि खुसखुशीत पुरणपोळी कशी बनवायची. तर डाळ आणि गूळ मी समप्रमाणात घेतला आहे. गुळाला पाणी सुटतं, हळूहळू हे पाणी आटतं आणि चमचा असा उभा राहिला की समजायचं आपलं पुरण रेडी आहे. सुंठ, जायफळ, वेलची फूल टाकले आहे, गॅस बंद केला आहे आणि हे पुरण मी पुरणपोळीच्या जाळीवर काढून वाटून घेतलेलं आहे. त्याआधी मी सर्वात आधी मैदा मळून घेतला होता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कणिकसुद्धा घेऊ शकता. मैद्याची छोटी पारी करून आपल्याला हे पुरण भरायचं आहे. मैद्याची जर पुरणपोळी तुम्ही केली तर ती खुसखुशीत आणि मऊसूत होते, तर तुम्ही नक्की करून पहा. आणि खाली मी बटर पेपर घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कॉटनचा कपडासुद्धा पोळपाटाला बांधू शकता. त्यामुळे काय होतं की पुरणपोळी लाटताना फाटत नाही आणि व्यवस्थित अशी लाटल्या जाते. पुरणपोळी आपली लाटून रेडी आहे. आता आपण ही शेकून घेऊया. सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकून झाल्यानंतर पाहू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आपली पुरणपोळी रेडी आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्या व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.